नमस्कार मित्रांनो, मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजनेअंतर्गत खूप मोठी आनंदाची बातमी आता प्रशिक्षणार्थ्यांना आलेली आहे. खूप दिवसापासून ज्या गोष्टीची ती वाट बघत होते ती आता त्यांच्यासाठी मंजूर झालेली आहेत आणि कार्यकाळसुद्धा वाढलेला आहे. खूप मोठी आनंदाची बातमी आहे. नवीन GR आलेला आहे शासनाच्या, 10 तारखेचा GR आहे, 10 मार्चचा आणि आजचाच GR आहे. त्याचबरोबर 11 महिने वाढ या प्रकारचा तो GR आहे आणि नेमकं त्यामध्ये कशा प्रकारे 11 महिने वाढ देण्यात येणार आहे याबद्दल सविस्तर सांगितलं गेलेलं आहे आणि आणखीनही काही त्यामध्ये नियम सांगितलेले आहेत, त्याबद्दलचं संपूर्ण माहिती आपण आज जाणून घेणार आहोत. तर मी देवानंद गव्हांदे स्वागत करतो आपलं आपल्या लाडक्या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे Technical Marathaji. या चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका, कारण आपण या चॅनलवर अंगणवाडी सेविकाताई, मदतनीसताई तसेच लाडकी बहिणींसंबंधीचे तसेच शासकीय योजनेसंबंधित तसेच शासनाचे नवीन जे GR येत असतात त्यासंबंधीचे व्हिडिओ आपण या चॅनलवर टाकत असतो. तर बेल आयकनला प्रेस करा, ऑल नोटिफिकेशन सिलेक्ट करून ठेवा, म्हणजे माझे नवीन येणारे व्हिडिओ तुमच्यापर्यंत लवकर पोहोचतील. चला तर आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया आणि जाणून घेऊया तो GRमध्ये काय लिहिलेला आहे. नेमकं 11 महिन्याची मुदतवाढ जी दिली आहे, कार्यकाळ वाढ जी दिलेली आहे ते कशा प्रकारे देण्यात आलेली आहे आणि काय त्यामध्ये नियम टाकण्यात आलेले आहेत. चला तर सर्व माहिती बघून घेऊया, तो GR बघून घेऊया. तर बघा मित्रांनो, हाच तो GR आलेला आहे. तर या GRमध्ये काय बघा लिहिलेला, मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजनेअंतर्गत प्रशिक्षण कालावधी 11 महिने करणे व इतर अनुषंगिक सूचना देण्याबाबत. तर बघा, मी तुम्हाला आधीच सांगितलं, काहीतरी नियम यामध्ये सांगितण्यात आलेले आहे, काहीतरी सूचना देण्यात आलेल्या आहे, त्यासुद्धा आपण यामध्ये बघणार आहोत. 11 महिने कालावधी तर वाढलेलाच आहे, परंतु जे नियम किंवा जे सूचना आहेत ते काय आहेत ते आपल्याला बघायचं आहे. त्याचबरोबर आता बघा इथं महाराष्ट्र शासन कौशल्य रोजगार उद्योजकता व नाविन्यता विभाग यांच्याकडून हा शासन निर्णय आलेला आहे आणि तुम्ही बघू शकता दिनांक इथं बघा 10 मार्च 2025चा हा शासन निर्णय आलेला आहे, म्हणजे आजचाच हा शासन निर्णय आज आलेला आहे. तर त्याखाली संदर्भसुद्धा दिले आहेत आणि या संदर्भानुसारच हे शासन निर्णय आज आलेला आहे. तर यामध्ये बघा प्रस्तावना काय लिहिलेली आहे ते बघून घेऊया आपण आज. तर बघा, राज्यातील युवकांना त्यांच्या शिक्षणानंतर प्रत्यक्ष कामाचे प्रशिक्षण देऊन त्यांची रोजगार मिळण्याची क्षमता वाढवण्यासाठी संदर्भाधीन दिनांक 9/7/2024च्या शासन निर्णयान्वये मुख्यमंत्री युवा कार्यशिक्षण योजना कार्यान्वित करण्यात आली आहे. सदर योजनेचा व्यापक प्रचार होऊन अधिकाधिक उमेदवारांना कार्यप्रशिक्षणाच्या संधी उपलब्ध होण्याच्या दृष्टीने संदर्भाधीन दिनांक 9/9/2024च्या शासन निर्णयान्वये अतिरिक्त सूचना निर्गमित करण्यात आल्या आहेत.
तदनंतर दिनांक 16/9/2024 व दिनांक 25/9/2024च्या शासन शुद्धीपत्रकान्वये दिनांक 9/9/2024च्या शासन निर्णयातील अनुक्रमांक 6 येथील उद्योग आधार, उद्योग उद्यम यांच्याकडे नोंदणीकृत असलेल्या सूक्ष्म, लघु व मध्यम उपक्रमांतील आस्थापनांना कार्य प्रशिक्षणाकरिता निवडण्यासाठी उमेदवारांची संख्या निश्चित करण्याबाबत बदल करण्यात आले आहेत. माननीय मंत्रिमंडळाच्या दिनांक 2/3/2025च्या बैठकीत प्रस्तुत योजनेअंतर्गत कार्य प्रशिक्षणाचा कालावधी 11 महिन्यापर्यंत वाढवण्याबाबत निर्देश दिले आहेत. सदर योजनेच्या अंमलबजावणीच्या आढाव्यादरम्यान निदर्शनास आलेल्या बाबी व मान्य मंत्रिमंडळ बैठकीत प्राप्त झालेल्या उपरोक्त निदेशनाच्या अनुषंगाने पुढीलप्रमाणे निर्णय घेण्यात येत आहे. तर शासन निर्णय बघा काय आहे. तर मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजनेअंतर्गत कार्य प्रशिक्षणाचा कालावधी 11 महिने करण्यास याद्वारे मान्यता देण्यात येत आहे. तर तुम्ही बघू शकता यामध्ये इथं स्पष्ट सांगितलेलं आहे की कार्य प्रशिक्षणाकरिता 11 महिन्याचा कालावधी देण्यात येत आहे. बघा, प्रस्तुत योजनेअंतर्गत सद्यस्थितीत जे उमेदवार कार्य प्रशिक्षण घेत आहेत त्यांच्या कार्यप्रशिक्षण कालावधी ते रुजू झाल्याच्या दिनांकापासून 11 महिने असा असेल. तसेच ज्या उमेदवारांचा 6 महिन्याचा प्रशिक्षण कालावधी यापूर्वीच पूर्ण झाला आहे अशा उमेदवारांना पुढील 5 महिन्याच्या प्रशिक्षणासाठी संबंधित आस्थापनेत रुजू होता येईल. सदर उमेदवारांना संबंधित आस्थापनेत पुन्हा रुजू झाल्याच्या दिनांकापासून 5 महिन्याचा कालावधी यासाठी अनुज्ञेय प्रशिक्षण अनुज्ञेय असेल. सदर आस्थापनेत नवीन प्रशिक्षणार्थी रुजू झाल्याने पूर्वीच्या प्रशिक्षणार्थ्यांसाठी संबंधित आस्थापनेत जागा उपलब्ध नसल्यास संबंधित सहाय्यक आयुक्त, जिल्हा कौशल विकास रोजगार व उद्योजकता मार्गदर्शन केंद्र यांनी सदर प्रशिक्षणार्थ्यास इतर आस्थापनेत उर्वरित 5 महिन्याचा कालावधीसाठी प्रशिक्षणाची संधी उपलब्ध करून द्यावी. तसेच अशा प्रशिक्षणार्थ्यास इतर आस्थापनेत कार्यप्रशिक्षणाची संधी उपलब्ध करून देण्यास कोणत्याही प्रकारची अडचण उद्भवल्यास सहाय्यक आयुक्त, जिल्हा कौशल्य विभाग विकास रोजगार व उद्योजकता मार्गदर्शन केंद्र यांनी आपल्या स्तरावरून निर्णय घ्यावा. तर इथं एक गोष्ट तुम्ही समजून घ्या मित्रांनो की कालावधी फक्त 5 महिन्याचाच वाढलेला आहे. GR 11 महिन्याचा निघालेला आहे, पण ते 11 महिने कुठून ते धरत आहेत? जेव्हापासून त्यांनी तुम्हाला 6 महिन्या अगोदरपासून तिथं लावलेलं आहे प्रशिक्षण घेण्याकरिता, त्यावेळेसपासूनचा GR ते पकडत आहेत, म्हणजे 11 महिने टोटल. तर 6 महिने आता तुम्हाला प्रशिक्षण घेऊन झालेलं आहे, तर आता उरले तुमचे 5 महिने. तर हे 5 महिनेच तुम्हाला आता हे प्रशिक्षण मिळणार आहे. म्हणजे असा टोटल हा 11 महिन्याचा GR कार्यप्रशिक्षणाचा आलेला आहे. तर यामध्ये सुद्धा आता जे नवीन लागलेले असतील प्रशिक्षणार्थी, तिथं जर जागा उपलब्ध नसेल तर मग तुम्हाला दुसऱ्या संस्थेत ही जागा उपलब्ध करून देण्यात येणार आहे. तुम्हाला दुसऱ्या संस्थेतसुद्धा प्रशिक्षण घ्यावं लागणार आहे तिथं जर जागा उपलब्ध नसेल तर, याआधी तुम्ही जिथं प्रशिक्षण घेत असाल तिथं. तर ही जी जबाबदारी आहे ही रोजगार मार्गदर्शन केंद्र कौशल्य विभाग यांची राहणार आहे. हेच तुम्हाला आता दुसऱ्या संस्थेमध्ये सुद्धा प्रवेश मिळवून देणार आहेत किंवा मग जिथं तुम्ही आधी होते तिथं जर जागा असतील तर मग तिथंच तुम्हाला लावण्यात येणार आहे, अन्यथा तुम्हाला दुसऱ्या संस्थेमध्ये सुद्धा लावू शकतात. तर अशा प्रकारचा हा शासन निर्णय आणि त्यामध्ये नियम आणि जे सूचना आहेत ते बदललेले आहेत, काही नियमसुद्धा बदललेले आहेत. आता इथं बघा खाली संदर्भाधीन दिनांक 9/9/2024च्या शासन निर्णयातील अनुक्रमांक 1 येथील सूचना वगळण्यात येत असून प्रस्तुत योजनेस यापूर्वी सहभागी असलेल्या खाजगी आस्थापनांनी सर्टिफिकेट्स ऑफ इनकॉर्पोरेशन उद्यम आधार सादर करणे अनिवार्य असेल. आणि इथं नमूद असल्यापैकी एक अशा प्रकारे किमान 2 प्रमाणपत्र विभागाच्या ही जी लिंक दिलेली आहे या संकेतस्थळावर या शासन निर्णयाच्या दिनांकापासून 30 दिवसाच्या आत सादर करावे. तसेच योजनेत सहभागी होणाऱ्या नवीन आस्थापनांनी नोंदणी करण्यास उपरोक्त प्रमाणपत्र विभागाच्या संकेतस्थळावर सादर करणे आवश्यक राहील. सादर केलेल्या सदर प्रमाणपत्राची खातरजमा संबंधित सहाय्यक आयुक्त कौशल्य विभाग रोजगार व उद्योजकता यांनी करावी. प्रस्तुत योजनेअंतर्गत कार्यप्रशिक्षणाची यापूर्वी रुजू झालेल्या व यापुढे नव्याने रुजू होणाऱ्या उमेदवाराने तो संबंधित आस्थापनेत तसेच सदर आस्थापनेशी संबंधित इतर आस्थापना कार्यालयात यापूर्वी कधीही कायम तात्पुरता स्वरूपात कार्यरत नसल्याबाबतचे तसेच कुठलाही हितसंबंध नसल्याबाबतचे प्रमाणपत्र रुजू होते वेळी संबंधित आस्थापनेत सादर करावे अनिवार्य राहील. तर बघा, यांनी इथं नवीन नियम इथं लागू केलेला आहे. इथं अट की बा तुम्ही ज्या संस्थेशी आता नव्याने तुम्ही जुळणार आहात किंवा प्रशिक्षण घेण्यासाठी जाणार आहात त्या संस्थेशी तुमचं याआधी कुठल्याही प्रकारचं तुम्ही त्यामध्ये काम केलेलं नसावं किंवा मग त्यांच्यासोबत काही हितसंबंध नसावे अशा प्रकारचं प्रमाणपत्रसुद्धा तुम्हाला तिथं द्यावं लागणार आहे. आता जुने जे लागले होते त्यांनीसुद्धा असे दिले असेल तर अशा प्रकारे आता नवीन जे रुजू होणार आहेत त्यांनासुद्धा प्रमाणपत्र तिथं द्यावं लागणार आहे.
संबंधित आस्थापनेनेही कार्यप्रशिक्षणासाठी रुजू होणारा उमेदवार यापूर्वी सदर आस्थापनेत अथवा सदर आस्थापनेशी संबंधित इतर आस्थापना कार्यालयात कायम तात्पुरत्या स्वरूपात कार्यरत नसल्याचे प्रमाणपत्र सादर करणे अनिवार्य राहील. सदर दोन्ही प्रमाणपत्र संबंधित आस्थापनेने उमेदवार रुजू झाल्याच्या दिनांकापासून 15 दिवसाच्या आत संबंधित सहाय्यक आयुक्त, जिल्हा कौशल्य विभाग, रोजगार व उद्योजकता मार्गदर्शन केंद्र यांच्याकडे सादर करणे अनिवार्य राहील. सदर प्रतिज्ञापत्रक नमुना आयुक्त कौशल्य विकास, रोजगार व उद्योजकता हे निश्चित करून संबंधित आस्थापना उमेदवार यांना उपलब्ध करून देतील. संबंधित आस्थापनेने त्यांच्याकडील उमेदवारांचा प्रशिक्षण कालावधी पूर्ण झाल्यानंतर सदर प्रशिक्षणार्थ्यास रोजगार मिळवून देण्याबाबत मार्गदर्शन करावे व त्याला नियमित अहवाल संबंधित सहाय्यक आयुक्त, जिल्हा कौशल्य विकास, रोजगार व उद्योजकता मार्गदर्शन केंद्र यांना सादर करावा.
तर अशा प्रकारचे हा GR आलेला आहे. यामध्ये मेन मुख्य मुद्दे असे आहेत की 11 महिन्याचा कालावधी वाढवण्यात आलेला नाही आहे. 11 महिन्याचा जो कालावधी आहे या GRचा, तो सुरुवातपासून तुम्ही 6 महिन्या अगोदरपासून जेव्हापासून लागले आहे त्यावेळेसपासूनचा हे पकडत आहेत 11 महिन्याचा कालावधी. पण खरं म्हणजे आता 5 महिन्याचाच कालावधी तुमचा वाढलेला आहे. 6 महिने ते आणि 5 महिने हे असे एकूण 11 महिन्याचा हा GR निघालेला आहे तुमच्या प्रशिक्षण योजनेकरिता. आणि त्यामध्ये सुद्धा अटी व शर्ती त्यांनी नियम टाकलेले आहेत, ज्यामध्ये त्यांनी सांगितलेलं आहे की तुम्ही ज्या संस्थेमध्ये आता रुजू होणार आहात त्या संस्थेची या अगोदर तुम्ही काम केलेले नसावे किंवा मग कुठल्याही त्यांच्या संस्थेच्या आणखीन काही आस्थापने असतील किंवा कार्यालय असतील तर तिथंसुद्धा तुम्ही कुठल्याही प्रकारचं कायमस्वरूपी किंवा तात्पुरत्या प्रमाणात काही काम केलेलं नसावे. त्याचबरोबर तुमची तिथं ओळख नसावी, म्हणजे हितसंबंध नसावे, अशा प्रकारचं प्रमाणपत्र तुम्हाला तिथं सादर करावं लागणार आहे. त्याचबरोबर जे आस्थापना आहेत, जे तुम्हाला संस्था आहेत, जे तुम्हाला काम देणार आहेत, कार्य देणार आहेत, त्यांनासुद्धा असंच प्रमाणपत्र द्यावं लागणार आहे की हा उमेदवार आमच्याकडे या अगोदर कामाला नव्हता किंवा यांचे आणि आमचे हितसंबंध नाही आहेत. अशा प्रकारचे 2 प्रमाणपत्र उद्योजकता जे विभाग आहे, जे रोजगार मार्गदर्शन केंद्र आहे त्यांच्याकडे सादर करावे लागणार आहे दोन्ही पण. आणि दोन्ही जे डॉक्युमेंट्स आहेत, जे प्रमाणपत्र आहेत ते. आणि दुसरी गोष्ट म्हणजे तुम्हाला आता या अगोदर तुम्ही 6 महिने जिथं काम केलेलं असेल, कार्य केलेलं असेल, तिथं जर नवीन भरती झालेली असेल आणि तिथं जर जागा खाली नसेल तर मग मात्र तुम्हाला आता दुसऱ्या कंपनीत किंवा दुसऱ्या आस्थापनेत तुम्हाला कार्य किंवा प्रशिक्षण घ्यावं लागणार आहे, तिथं जर जागा उपलब्ध नसेल तर. आता ही सुद्धा त्यांनी इथं अट मांडलेली आहे. तर अशा प्रकारचे हा GR आहे. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा. व्हिडिओ पुन्हा नवीन एका व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय महाराष्ट्र.